बांगलादेशात हिंदू व इतर अल्पसंख्याक समाजावर येथील धर्मधार्जिण्या जनतेकडून अनन्वित अत्याचार होत असल्याच्या निषेधार्थ आज बुलढाण्यात हिंदू संघटनांनी व नागरिकांनी मोर्चा काढत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. या मोर्चात जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधी सहभागी झाले होते. मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. बुलढाणा शहरात मुख्य मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या पथकाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बांगलादेशात होत असलेल्या हिंदूवरील अत्याचारासंदर्भात केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा अशी मागणी असलेले निवेदन जिल्हाधिकारी बुलढाणा यांना दिले. यावेळी मलकापूर आमदार चैनसुख संचेती, जळगाव जामोद आमदार संजय कुटे, खामगाव आमदार आकाश फुंडकर यांच्यासह हिंदू संघटना ही मोर्चात सामील झाल्या होत्या. खास करून मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर आणि तेथील सर्व अल्पसंख्याकांवरती जिहादी अतिरेक्यांकडून फार मोठ्या प्रमाणात अमानुष अत्याचार होत आहे. खास करून महिला भगिनी ह्या असुरक्षित आहेत आणि याच्या निषेधार्थ आज बुलढाणामध्ये या हिंदू समाजाने, सकल हिंदू समाज हा एकत्र येऊन त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे आणि आज सरकार सुद्धा यामध्ये त्यांनी हस्तक्षेप करून बांगलादेशमध्ये होत असलेला हा अन्याय अत्याचार, हिंदू समाजावरील अमानुष अत्याचार हा थांबला पाहिजे आणि त्याला सुद्धा एक धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आज उभा हिंदुस्थान पेटून उठला आहे, ठिकठिकाणी हे मोर्चे निघतायत. यामुळे निश्चितपणे हिंदू समाज बांगलादेशमध्ये जो असुरक्षित आहे त्याकरता सरकार सुद्धा लक्ष देईल असा विश्वास व्यक्त करतो आणि जय हिंद, भारत माता की जय.
आपण सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ज्या बांगलादेशमध्ये बांगलादेशांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान अत्याचार करत होतं, त्यावेळेस हिंदुस्थाननी त्यांना वाचवलं आणि प्रोटेक्शन दिलं. पण त्याच बांगलादेशमध्ये ज्या आता घडामोडी सध्या ज्या घडतायत त्यामध्ये तिथे जे हिंदू आहेत, जे बौद्ध समाज आहे, जो ख्रिश्चन समाज आहे, जो अल्पसंख्याक आहे, त्याच्यावर अनवनीत अत्याचार, बलात्कार आणि खुनाचे प्रकार त्या बांगलादेशमध्ये अतिरेक्यांकडून आणि कट्टरवाद्यांकडून होत आहेत.
आणि म्हणून याचा निषेध म्हणून आणि बांगलादेश सरकारने त्यांना प्रोटेक्शन द्यावं, अन्यथा भारतातील हिंदू समाज सुद्धा काही तोंड पाहणार नाही याची त्यांनी आम्ही त्यांना हे देतो, इशारा देतो आहे. आणि निश्चितपणे तिथले अत्याचार, अनवनीत अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकार सुद्धा पूर्ण प्रयत्न करते आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भारत सरकार सुद्धा त्यामध्ये इंटरव्हेन करेल. परंतु सरकारच्या व्यतिरिक्त हिंदू समाजमन आणि हिंदू मानस जे आहे ते अतिशय सध्या संतप्त आहे आणि त्यामुळे या संतप्त असलेला हिंदू समाज जो आहे तो निश्चितपणे बांगलादेशचा निषेध रस्त्या रस्त्यावर करतोय आणि काम पडल्यास बांगलादेश बॉर्डरवर झाल्याशिवाय राहणार नाही असा हा हिंदू समाज आक्रमक आहे.